हा उपघटक आहे मूल्यांकन पद्धती. नमस्कार. या उपघटकात आपण मूल्यांकनाच्या पद्धती कोणत्या आहेत, समग्र प्रगतीपत्रक म्हणजे काय आणि मुलांच्या पालकांना ते कसं सांगायचं हे समजून घेऊ. लहान मुलांच्या बाबत एखाद दोन वेळा लेखी किंवा तोंडी असं मूल्यांकन करणं योग्य नसतं. आपण पाहिलंच आहे, ते सातत्यानं करावं लागतं. यासाठी मूल्यांकन पद्धतींची ओळख आपण करून घेऊ. पहिली पद्धत निरीक्षण आणि नोंदी, दुसरी पडताळा सूची, तिसरी पद्धत श्रेणीयुक्त मूल्यांकन, तर चौथी पद्धत कृतीपत्रिका. तीन ते सहा वर्षाच्या मुलांचे मूल्यांकन करण्यासाठी मुलांचे वेळोवेळी निरीक्षण करणे आणि त्याच्या नोंदी ठेवणे ही एक आवश्यक पद्धत आहे. कारण या वयात मुलांना सर्वच गोष्टी बोलून व्यक्त करता येत नसतात, लेखनासारखी कौशल्ये अवगत झालेली नसतात. त्यामुळे त्यांच्या खेळाचं, त्यांच्या कृतीचं, वागण्याचं, बोलण्याचं, शिकण्यातील प्रक्रियेचं निरीक्षण करणं ही एक योग्य पद्धत असते. असं निरीक्षण दोन प्रकारे करता येतं. एकेका मुलाकडे लक्ष ठेवून ते मूल काय करत असतं याची नोंद करावी. काही वेळेस गटातील चार पाच मुलांचं एकत्रच निरीक्षण करून नोंदी कराव्या. वर्गात तुम्ही मुलांना वेगवेगळे खेळ उपक्रम दिलेले असतात, तेव्हा मुलं खेळ पूर्ण करतात का की अर्धवट सोडून देतात, कृती योग्य करतात की त्यांना काही अडचण येते आहे, खेळताना साधने वापरताना त्यांना कोणतं कौशल्य अवगत झालं आहे, अशा निरीक्षणातून मुलांच्या शिकण्याविषयी अर्थ लावता येतो आणि त्यावरून काही निष्कर्ष काढता येणं शक्य होतं. मुलांच्या शिकण्याच्या शैली समजतात, म्हणजे मुलांना कसं समजावून सांगितलं तर समजतं हे आपल्या लक्षात येतं. मुले आपल्याबरोबर जितका वेळ असतात त्या पूर्ण वेळेत मुलांच्या हालचाली, वस्तू योग्य जागी ठेवणं किंवा कशाही ठेवणं, स्वच्छ राहणं किंवा त्याकडे अजिबात लक्ष नसणं अशा अनेक सवयी समजून येतात. याची जाणीवपूर्वक नोंद मात्र करायला हवी. मुले एकमेकांमध्ये कशी मिसळतात, त्यांचा त्यांच्या भावनांवर ताबा आहे का, हे अनेक प्रसंगातून दिसते. त्याची नोंद करून ठेवावी. सामाजिक भावनिक विकासाची नोंद घेता येईल असा एक प्रसंग पाहू.
एका अंगणवाडीत एक मुलगा अचानक पडला आणि त्याच्या हाताला लागलं. दोन चार मुलं बाई संतोष पडला म्हणून ओरडली. काही मुलं त्याच्या जवळ गेली, त्याला रडू नको म्हणाले. दोन तीन मुलं घाबरूनच दूर उभी राहिली. एक मुलगी म्हणाली, ताई मी त्याला मलम लावते. एका मुलानं त्याला पाणी आणून दिलं. या प्रसंगात कोणतं मूल कसं वागलं याची नोंद आपल्याला ठेवता येते. अशा नोंदी सविस्तर किंवा थोडक्यात लिहिता येतात. पुन्हा पुन्हा आलेल्या अनुभवांच्या आधारे सामाजिक आणि भावनिक विकासाविषयी काही निष्कर्ष मांडता येतात. पडताळा सूची हे निरीक्षण नोंदवण्याचं सोपं साधन आहे. हो नाही या दोनच निकषात नोंद करायची असते. शारीरिक कारक विकास, दैनिक आरोग्यकारक सवयी आणि काही भाषा गणितातील अध्ययन निष्पत्ती तपासण्यासाठी पडताळा सूची वापरता येते. नोंद करता येण्यासाठी अध्ययन निष्पत्ती किंवा कौशल्याची यादी तयार ठेवायची असते. अशी सूची नियमितपणे वापरता येते. उदाहरण म्हणून सूक्ष्म स्नायू विकासातील काही अध्ययन निष्पत्तीची यादी दिली आहे ती वाचू. कागद कापणे, मणी ओवणे, आकारात तुकडे चिकटवणे ही कौशल्ये मुलांना अवगत झाली आहेत का, हे फक्त हो किंवा नाही स्वरूपात लिहायचे आहे. व्हिडिओ थांबवून या स्लाइडमध्ये दिलेला तक्ता पुन्हा वाचूया आणि यादीत भर घालूया. तुमची यादी संपर्क सत्रात दाखवा. मुले कौशल्य प्राप्त करण्यातील कोणत्या टप्प्यावर आहेत याची जास्तीत जास्त अचूक नोंद करण्याचे साधन म्हणजे श्रेणीयुक्त मूल्यांकन. यासाठी प्रत्येक कौशल्याचे निकष ठरवायचे असतात आणि त्या निकषाच्या आधारे कौशल्य प्राप्त केल्याची योग्य श्रेणी नोंदवली जाते. पडताळा सूची पेक्षाही यातील नोंद गुणात्मक असते. मुलांच्या सवयी, वर्तन, शारीरिक किंवा इतर विकासातील कौशल्ये वारंवार पुन्हा तपासल्याशिवाय मुलांच्या वागण्याचा अर्थ लावणे, निष्कर्ष काढणे योग्य ठरत नाही. उदाहरणार्थ, मूल दररोज चप्पल, बाटली, दप्तर अशा वस्तू जागेवर ठेवतं का? मूल इतरांशी संवाद साधू शकतं का? अशी कौशल्य तपासण्याची यादी तयार ठेवावी लागते. अशी निरीक्षण नोंदवण्यासाठी तीन श्रेणी निश्चित कराव्या लागतात. अध्ययन निष्पत्तीला अनुसरून निकष बदलता येतात. सवयी व वर्तन पाहण्यासाठी क्वचित, कधी कधी, नेहमीच अशा प्रकारची तीन श्रेणी वापरता येते. सामाजिक भावनिक विकासातील मुद्दे घेऊन तीन श्रेणीचा नमुना इथे दिला आहे. व्हिडिओ थांबवून या स्लाइडमध्ये दिलेला तक्ता वाचूया आणि यादीत भर घालूया. आता चार श्रेणी मूल्यांकन समजून घेऊ. मूल्यांकन अचूक होण्यासाठी योग्य श्रेणी दिली जावी म्हणून प्रत्येक श्रेणीसाठी निकष ठरवणे गरजेचे असते.
श्रेणीसाठी राज्य अभ्यासक्रम आराखड्यात स्तर हा शब्द वापरला आहे आणि त्याला प्रगती दर्शवणारी नावे दिली आहेत. चार श्रेणी स्तर. स्तर एक, प्रारंभिक, याचा अर्थ मूल शिकण्याच्या पहिल्या स्तरावर आहे. मुलाला काही अडचणी आहेत, त्याची संकल्पना स्पष्ट व्हायला हवी आहे, त्याला बरीच मदत लागते आहे. स्तर दोन, प्रगतिशील, म्हणजे मूल नुकतीच प्रगती करू लागले, सरावाची मदतीची गरज आहे. स्तर तीन, प्रवीण निपुण, याचा अर्थ मुलाने कौशल्य प्राप्त केले आहे, तरी मध्येच केव्हा तरी मुलांना थोडी मदत लागते किंवा मुलाला समजले आहे पण कृती करताना मूल उगाच गडबड करते. श्रेणी चार, स्तर चार, प्रगती, याचा अर्थ मूल मदतीशिवाय आणि वेगाने कृती करू शकते, त्याची संकल्पना स्पष्ट झाली आहे, कौशल्य प्राप्त झालं आहे. ध्वनी ओळखणे व सांगणे या कौशल्याचे चार स्तर कसे देता येतील हे समजावून घेऊ. चौथ्या श्रेणीपासून सुरुवात करू. स्तर चार, प्रगती, शब्दातील विशिष्ट ध्वनी ओळखणे, ध्वनीचा शब्द सांगणे. म्हणजे आपण माकड असा शब्द मुलांना ऐकवला आणि विचारले यातील पहिला आवाज म्हणजे ध्वनी कोणता ऐकू आला, तर मुले मा किंवा म असं सांगतात. याचा अर्थ मुलांना हे ओळखता येतं. त्याच किंवा इतर कोणत्याही ध्वनीचे शब्द विचारले तर त्याला सांगता येतात. स्तर तीन, प्रवीण निपुण, म्हणजे मुलांना ध्वनी ओळखता येतो पण तरीही एखाद्या ठिकाणी चूक होऊ शकते किंवा पुन्हा एक आणि सांग असं सांगावं लागतं. ध्वनीचे शब्द सांगताना मदत लागते. उदाहरणार्थ क ध्वनीचे शब्द सांग असं विचारलं असता जर मुलाला सांगता आलं नाही तर तू चहा कशाने पितोस यावर मुलाने कप उत्तर दिले तर सांगावे त्यात पहिला ध्वनी क आहे, आता तूही असे शब्द आठवून सांग. असे झाल्यावर मुलाने एखादा शब्द सांगितला तर तीन श्रेणी देता येते. स्तर दोन, प्रगतिशील, ध्वनी ओळखताना मुलांना दोन तीन वेळा शब्द बदलून सांगितले तेव्हा मुलांना उत्तर दिलं म्हणजे अजूनही मदतीची गरज आहे, तर श्रेणी दोन देता येते. प्रारंभिक म्हणजे मुलांना उत्तर देता आलं नाही किंवा त्याने चुकीचं उत्तर दिलं, इथे खूपच सरावाची गरज आहे. व्हिडिओ थांबवून याच प्रकारचे उदाहरण वाचूया. कृतीपत्रके पाहून मूल्यांकन करणं ही एक पद्धती वापरता येते. ही पद्धत पूरक म्हणून वापरावी. नव्या संकल्पनेचा सराव होण्यासाठी मुलांना कृतीपत्रक तयार करून द्यावे. यात काय करायचं याची सूचना शिक्षिकेने समजून द्यावी.
जसे या पहिल्या कृतीपत्रकात जाड प्राणी ओळखून त्याला गोल करायला सांगितलं आहे. दुसऱ्या कृतीपत्रिकेत मोठ्या चित्रात रंग भरायला सांगितलं आहे. तिसऱ्या कृतीपत्रकात पाहुणा ओळखून रंगवायला सांगितलं आहे. काय केलं आहे ते आपल्याला दिसतं आहेच. चौथ्या कृतीपत्रकात चिकटकाम करायला दिलं आहे. मुलांच्या कलाकामांचे नमुने जपून ठेवावे. लक्षात ठेवू, मूल्यांकन करणं म्हणजे मुलांना फक्त कृतीपत्रक सोडवायला द्यायचं असं मात्र नाही. मग काय करायचं ते पाहू. मुलांच्या सर्व कृतीपत्रिकांचा संग्रह तयार करूया. याला संचयिका, पोर्टफोलिओ असं म्हणतात. या सर्व कृतीपत्रकांच्या आधारे मुलांच्या कौशल्याबाबत, आकलनाबाबत काही निष्कर्ष नोंदवता येतात. मुलांच्या चांगल्या कामांचे व्हिडिओ तुमच्याकडे तयार करून ठेवता येतील. मुलांची अशी संचयिका आपण पालकांना दाखवूया. मूल्यांकन करताना शिक्षकाची भूमिका महत्त्वाची आहे. मूल्यांकन खरे वस्तुनिष्ठ होणे आवश्यक असते. मुलांच्या बाबत कोणताही पूर्वग्रह आपल्या मनात असू नये. म्हणजे ही मुलगी चांगलीच आहे किंवा याला काही येत नाही या प्रकारचा कोणताही विचार आपल्या मनात असू नये. मूल्यांकन करताना मुलांच्या नकळत करावे. मुलांच्यावर कोणताही ताण असू नये. मुलांना काय येत नाही हे शोधण्यापेक्षा मुलांना काय येते आहे याकडे लक्ष द्यावे. मुलांच्या अडचणी नेमकेपणाने समजतील याकडे लक्ष द्यावं. कारण तुमच्या लक्षात आहे ना, आपण केलेल्या निरीक्षणाच्या आधारे मुलांना पुढे जाता येण्यासाठी योग्य नियोजन करणं, उपक्रम देणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे. म्हणजे मुलांचे मूल्यांकन आपणच आपल्याच कामांसाठी करत असतो. थांबा आणि या वाक्याचा अर्थ पुन्हा लक्षात घ्या. मूल्यांकनासाठी आपण पाहिलेल्या चार पद्धतींमधून एकापेक्षा अधिक पद्धतीचा, पुराव्यांचा वापर करूया, म्हणजे योग्य अर्थ लावून निष्कर्ष काढता येईल. पालकांना मुलांच्या प्रगतीची माहिती देण्यासाठी समग्र प्रगतीपत्रक तयार करावं. यामध्ये काय असायला हवं ते पाहू. शिक्षिकेने विविध पद्धती वापरून केलेले मुलांच्या मूल्यांकनातील निष्कर्ष विकास क्षेत्रानुरूप मांडलेले असावेत. पालकांनाही मुलांच्या विकासाची नोंद ठेवायला मुद्दे वर्षाच्या सुरुवातीलाच देऊन ठेवावे. त्यांचेही मत थोडक्यात समग्र पत्रकात असावे. मुलांनाही त्यांचे स्वमूल्यांकन करण्यासाठी मला खेळता येतं, मला मदत करता येते असे चार पाच मुद्दे द्यावेत. मुद्द्यांसमोर हसरे चेहरे, चांदणी असे काही चिकटवायला किंवा रंगवायला द्यावे. याची अधिक माहिती वाचन साहित्यात वाचावी.
वर्षातून दोन ते तीन वेळा पालकांना प्रगतीपत्रक दाखवावे. पालकांना ही माहिती वैयक्तिक द्यावी. मुलांचे प्रगतीपत्रक, संचयिका दाखवून समजावून द्यावे. धन्यवाद.